जिल्हा परिषद गोपाळपूर गट व पंचायत समिती गोपाळपूर गणातून भाजपचे उमेदवार दुर्गाताई अंकुशराव व रंजना शिंदे यांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. या गणातील प्रत्येक गावामध्ये त्यांना वाढता पाठिंबा मतदारांचा मिळत आहे. त्यामुळे भाजपच्या जिल्हा परिषदच्या सदस्या सौ दुर्गाताई अंकुशराव व पंचायत समितीच्या सदस्या सौ रंजना शिंदे या आता विजयाच्या दिशेने घौडदौड करत असल्याचे दिसत आहे. त्यांचा विजय हा निश्चित आहे, परंतु आता प्रत्येक गावातून किती लीड मिळणार याकडे आता लक्ष लागून राहिल्याचे दिसत आहे. प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठकीचे आयोजन केले जात आहे. त्याच धर्तीवर आज पंढरपूर तालुक्यातील चळे येथे घोंगडी बैठकीचे आयोजन केले होते आणि त्यांना वेगवेगळ्या गटांकडून, वेगवेगळ्या समाजांकडून वाढत्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे आपण पाहत आहात.